नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण टम्म फुगलेली पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत अशी इडली करायला पाहणार आहोत, चटणी पण आणि सांबर पण. तर चला मग सुरुवात करूया इडली करण्यासाठी. मी येथे तीन वाट्या रेशनचं तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा, इथं मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि थोडंसं एक चमचा मेथीचे दाणे यामध्ये घालायचे आहेत आणि पाणी घालून भिजवून ठेवायचं आहे. सात आठ तास आपल्याला हे तांदूळ आणि डाळ भिजवून घ्यायची आहे. इथं बघा सात आठ तास झालेले आहेत. इथं रात्र झालेली आहे, सात आठ सात वाजलेले आहेत. मी आता हे तांदूळ आणि डाळ वाटून घेणार आहे. एकत्रितच वाटायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे रवाळ रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक वाटायचं नाही, त्यामुळे इडली छान होते. याप्रमाणे मी सर्व तांदूळ आणि डाळ वाटून घेणार आहे. बघा इथं मी पूर्ण वाटून घेतलेला आहे. आता या मिश्रणाला आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे हाताने. याने हे पीठ जे आहे ते मस्त पफी होतं, छान होतं. आता झाकून आपल्याला ठेवून द्यायचं आहे रात्रभरासाठी, फर्मेंटेशन होण्यासाठी रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आता इथं बघा सकाळ झालेली आहे. बघा किती छान मस्त फर्मेंट झालेला आहे पीठ. बघा व्यवस्थित किती छान फर्मेंट झालेला आहे, फुगलेला आहे पीठ. बघा आता आपल्याला हे पण हाताने मस्त फेटून घ्यायचं आहे. पळीने पण घेऊ शकतो, मी येथे पळीनेच घेत आहे. फेटून घेत आहे व्यवस्थित.
छान बघा किती मस्त फुगलेलं आहे पीठ. तर आता आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि सांबर करायला घ्यायचं आहे. इथं मी कुकरमध्ये एक वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये मी भाज्या घालणार आहे. टोमॅटो, बटाटा, कांदा आणि दुधी भोपळा हे यामध्ये घालायचं आहे आणि एक साधारण दीड ग्लास पाणी घालायचं आहे यामध्ये आणि कुकर गॅसवर लावून ठेवून द्यायचा आहे. एक चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत, त्यामुळे मस्त शिजते डाळ आणि भाज्या पण छान शिजतात. इथं शिट्ट्या झालेल्या आहेत चार. मी कुकर उतरून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला सांबर मसाला बनवायचा आहे. इथं धने घेतलेले आहेत, जिरे घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, उडदाची डाळ एक चमचा आणि हरभऱ्याची पण डाळ एक चमचा. मस्त भाजून घ्यायचा आहे, खरपूस भाजून घेतलेला आहे. आता वाटून घेऊ. सुरुवातीला कोरडंच वाटून घ्यायचं आहे, नंतर थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे. त्यामध्ये थोडंसं खोबरं घालायचं आहे. याप्रमाणे पेस्ट करायची आहे. बघा किती छान मसाला झालेला आहे. आता इथं आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. खोबरं घेतलेलं आहे मी एक वाटी, सुकं खोबरं आहे हे. डाळवं घालायचं आहे दोन चमचे. नंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. नंतर आलं घालायचं आहे एक इंच. हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत दोन, तोडून घेतलेल्या आहेत. जिरं घालायचं आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि वाटून घ्यायचं आहे. थोडंसं दही किंवा पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. मी इथं वाटून घेतलेलं आहे. आता याला तडका घालायचा आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. नंतर जिरं घालायचं आहे अर्धा चमचा. बघा छान तडतडत आहे. कढीपत्ता घालायचा आहे आणि दोन लाल मिरच्या घालायच्या आहेत. हा तडका तयार झालेला आहे. हा तडका आपल्याला आता चटणीमध्ये घालायचा आहे. तयार झाली आपली चटणी, मस्त झालेली आहे इडलीसोबत खाण्यासाठी. टेक्स्चर किती छान आलेलं आहे बघा चटणीचं. तर चला आता सांबर करूया. डाळ इथं व्यवस्थित मस्त शिजलेली आहे, भाज्या पण छान शिजलेल्या आहेत. थोडंसं रवीनं घोटून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये हळद घालायची आहे पाव चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे.
छान घोटून घ्यायचा आहे. बघा याप्रमाणे आता घोटून घेतलेला आहे आणि इथं आपल्या आवडीनुसार जेवढं पाणी पाहिजे तेवढं गरमच पाणी घ्यायचं आहे. कढईमध्ये हे मी सांबर काढून घेतलेलं आहे. नंतर वाटून घेतलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस चालू करायचा आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतलेला आहे बघा इथं. आता छान उकळी येऊ द्यायची आहे. बघा छान उकळी आलेली आहे. कलर पण छान आलेला आहे, दाटसर झालेला आहे सांबर, अगदी मस्त सुवास येत आहे. आता यामध्ये आपल्याला तडका घालायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तडका घालण्यासाठी इथं बघा मी चिंचगुळाचं कोळ घातलेला आहे सांबरमध्ये. तडका घालण्यासाठी जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, दोन हिरव्या मिरच्या लाल मिरच्या घालायच्या आहेत, दोन तीन चार घातलेल्या आहेत इथं. असं व्यवस्थित यामध्ये तडका घालायचा आहे. बघा किती मस्त टेक्स्चर दिसत आहे, सांबर पण मस्त दिसत आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. दाटसर झालेला आहे सांबर, तयार झाला आपला सांबर. आता इथं भिजवून घेतलेलं पीठ त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर या इडलीच्या प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. गॅसवर इडली पात्र ठेवून पाणी उकळू द्यायचं आहे. नंतर हे पीठ व्यवस्थित त्यामध्ये पात्रात घालून घ्यायचं आहे. एक एक प्लेटमध्ये घालून पात्रात लावायचं आहे इडली पात्रात. आता झाकायचं आहे वरून टोपण आणि एक दहा मिनटं छान शिजू द्यायचं आहे. फ्लेम मीडियम करायची आहे, मीडियम. एक दहा मिनटानंतर बघा किती छान टम्म फुगलेली आहे इडली. इथं शिजलेली आहे आपली इडली. सुरीमध्ये घातल्यानंतर त्याला पीठ बिलकुल लागत नाही, म्हणजे इडली शिजलेली आहे. आता काढून घ्यायचं आहे. एक एक प्लेट काढून घ्यायचं आहे. पकडीनं काढायचं आहे, पोळाय पोळायची शक्यता असते. आता एक दहा मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर बघा अशा पूर्ण कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि इडली काढून घ्यायची आहे प्लेटमधून. बघा अगदी व्यवस्थित निघत आहे इडली, किती छान झालेली आहे, टम्म फुगलेली आहे, मस्त पांढरी शुभ्र लुसलुशीत झालेली आहे इडली. बघा छान मस्त वा.
पूर्ण इडल्या असंच काढून घ्यायच्या आहेत सर्व. मी इथं काढून घेत आहे बघा. गरममध्ये काढायचं नाही, थंड हो झाल्यानंतर काढायचं, म्हणजे त्याला चिटकत नाहीत, व्यवस्थित निघतात इडल्या. बघा पूर्ण इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तर चला मग तयार झाली आपली इडली सांबर आणि चटणी. मस्त झालेली आहे, चव अगदी छान झालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे इडली नक्की बनवून पहा. धन्यवाद.